आता मुंबईत मी एकटी राहते. इथपासून म्हणजे रोज कम्यूट करणं, कुठेतरी जाणं, नवीन लोकांना भेटणं, इथपासून खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात.
हं. हं. हो.
पण कधी ती तुम्हाला नकळतपणे एनर्जी देऊन जाईल तुम्हाला कळणारही नाही. आणि मे बी तो सगळा सिनारिओ झाल्यानंतर तुम्ही जेव्हा परत घरी येता तेव्हा तुम्हाला लक्षात येतं की मी जर नुसती असते तर कदाचित अशी वागले नसते किंवा कदाचित कुठेतरी कमी पडले असते. पण काहीतरी आतमध्ये होतं ज्यांनी मला ती एनर्जी दिली, तो बूस्ट दिला.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कलर्स मराठीवर दुर्गा ही नवीन मालिका आपल्या भेटीला येते आणि त्याचा प्रोमो सध्या सगळीकडे गाजताना दिसतोय आपल्याला आणि त्यानिमित्ताने मालिकेतली दुर्गा माझ्याबरोबर आहे आणि दुर्गाचा होणारा नवरा माझ्याबरोबर आहे, अंबर आणि रुमानी. हाय,
हाय, हाय, हाय, हाय.
हॅलो.
कसे आहात?
मस्त. तू कशी आहेस?
उत्तम.
मस्त, मजेत.
<chuckles>
आणि प्रोमो कमाल झालाय. मी जसं म्हटलं सगळीकडे गाजतोय प्रोमो. फार छान वाटलं बघून, काहीतरी एक नवीन वेगळं बघायला मिळणार आहे, गोष्ट वेगळी आहे आणि नवीन जोडी त्यानिमित्ताने एक बघायला मिळते आम्हाला. पण मला सांगा, इतका वेळ आता बोलून बोलून किती थकलायत तुम्ही? <chuckles>
नाही, थकलो नाही होत, कारण अ, म्हणजे जसं आम्ही शूट कर करायला एक्सायटेड होतो तसंच ते लोकांपर्यंत पोहोचावं अशी इच्छा असतेच सगळ्यांची. त्यामुळे ती आता फायनली, आणि आम्ही बरेच महिने इन प्रोसेस असल्यामुळे आता फायनली येत आहे, त्यामुळे तेवढीच एक्साइटमेंट सुद्धा आहे.
हां.
ती म्हणाली त्याचं एक
हो, मग?
<laughs>
<laughs> एक्साइटमेंट आहे की केलेलं काम लोकांपर्यंत पोचावं आणि त्यासाठीच हा सगळा खटाटोप आहे.
खटाटोप.
येस.
सो
आणि इतक्या महिन्यांपासूनची ही सगळी तयारी चालू आहे आणि आता फायनली मालिका येते. ही वाट बघण्याची प्रोसेस कशी होती? तो काळ कसा होता? कारण एक एखादी गोष्ट आपण जेव्हा छान करतो आणि सोशल मीडियाचं सोशल मीडियाचा काळ आहे, त्याच्यात आपण गोष्टींना जास्त लपवून नाही ठेवू शकत.
बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे कधी एकदा सांगतोय किंवा कधी एकदा प्रोमो येतोय, तर ही वाट बघणं कसं होतं तुमच्यासाठी?
अरे, it was a bad phase. फक्त वाट बघणं ही, कारण आम्ही एकीकडे शूट करत होतो, शूट करताना मजा येत होती, कॅरेक्टर्स इतकी अमेझिंग आहेत, सो ती साकारताना मजा येत होती.
हां. हं.
पण शेवटपर्यंत आम्हाला की काय म्हणजे आम्ही येस आपण होतोय एअर नाही होते,
कधी?
<chuckles>
नक्की आहे ना का रिप्लेस झालोय, काही कळायलाच मार्ग नव्हता. पण फायनली जेव्हा आलं, जेव्हा आम्ही प्रोमो पाहिला तेव्हा असं झालं की हुश, चला everything is worth it, all's all's well that ends well असं म्हणतात.
हां. हां. येस.
आता ही तर सुरुवात आहे त्याची अर्थात, पण
हो. सगळ्यात आधी कोणाला सांगितलेलं? का सरप्राईज?
सी
का प्रोमो येईपर्यंत एक जरा थोडं हिंट दिली नव्हतीस घरी?
नाही, घरच्यांना माहिती होतं आणि शिवानीला माहिती होतं.
हां.
बाकी असं कोणाला माहिती नव्हतं फारसं.
हं.
अ, त्यामुळे ते सरप्राईजच होतं. जवळचे जे मित्र आहेत त्यांनाच माहिती होतं.
हं.
पण बाकीच्या लोकांसाठी सरप्राईज होतं ते.
रुमानी, तू काय सांगशील? संदीप सरांची काय रिॲक्शन होती? आज काकू पण आल्या, तर मी बघते मगासपासून त्या कौतुकाने तर प्रत्येक इंटरव्ह्यू ऐकतायत मन लावून, तर त्यांना ऑब्व्हियसली छानच वाटत असणार आहे.
हां.
पण आज मुलगी म्हणून तुला कसं वाटतंय की आई वडिलांना इतका तुझा अभिमान वाटतोय?
अरे खूप फुलफिलिंग इमोशन आहे ती.
हं.
म्हणजे at the end of the day तुम्हाला असं वाटतच राहतं ना की आपण जे काही करतोय ते आईबाबांना आवडावं बाबा किंवा त्यांच्या पसंतीस यावं, हीच अ, इच्छा असते.
हं. येस. हं.
ते कुठेतरी होतंय किंवा साधण्याचा प्रयत्न चालू आहे अजूनही असं मी म्हणेन. आणि अ, युजली मी आता मुंबईत एकटीच राहते कधी ना, तर आई मुंबईत आली होती, म्हटलं की चल जरा तू पण काहीतरी एक वेगळा अनुभव घे म्हणून ती आली. पण अ, मजा आहे आणि ते कायमच माझ्याबरोबर असतात किंवा इव्हन मी ऑडिशनला गेले होते तेव्हाही त्यांना सांगून गेले होते की बाबा असं असं आहे, काय वाटतं तुला, जाऊ का? मग बाबाकडनं पॉइंटर्स येऊन घेतले होते की बाबा हे हे स्क्रिप्ट आहे, तर काय बाबा नुअन्सेस, आणि being a writer and poet himself he knows the nuances.
ओ
So ते मग एक छान बसून त्याच्याशी एकदा इंटरॅक्शन केलं ना की बाबा हे असं असं आहे, काय करू, कसं करू, हे करू, की मग मी मेंटली एकदम शांत होते किंवा स्टेबल होते की ओके आता I am ready, I am prepared, I can do this.
क्या बात है. प्रोमोमध्ये दोघं जण कमाल दिसलायत आणि जे काही एक तो ट्विस्ट सोडून जो तो प्रोमो थांबलाय की आता उत्सुकता की काय नक्की होणार आहे पुढे. आणि तुमची जी एंट्री आहे ना त्यातली ती फार कमाल आहे. आणि प्रत्येक कलाकाराचं एक स्वप्न असतं की आपली ना एक अशी एंट्री, म्हणजे एक असं फिल्मी असतं ना की केस बेस उडतायत किंवा असं बाईकवरून येतोय किंवा बघतायत एकमेकांकडे, ही एक एक फिल्मी एंट्री असते. पण खऱ्या आयुष्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, तुम तुमची एंट्री कशी असली पाहिजे रुमानी म्हणून आणि तुला अंबर म्हणून काय वाटतं? तर पहिलं मी तुला विचार, मगासपासून तीच आधी बोलते.
माझी एंट्री अशी असली पाहिजे की रूममध्ये आल्यावर कोणाला कळलं नाही पाहिजे मी आतमध्ये आलोय. मला अशी एंट्री घ्यायला आवडेल अंबर म्हणून. हिरो म्हणून जर ते रायटर डिरेक्टरवर आहे, पण अंबर म्हणून पर्सनली जर एंट्री घ्यायची असेल तर कोणाला कळलंही नाही पाहिजे की मी रूममध्ये आहे. अशी एंट्री मला घ्यायला आवडेल.
प्रँक करायला का तुला?
<chuckles> हां, प्रँक कोणी नोटीस नाही केलं पाहिजे आपल्याला.
अ, मी एक ॲम्बिवर्ट आहे, म्हणजे माझे मूड्स असतात त्याच्यावरती मी सिलेक्टिव्हली एक्स्ट्रोवर्ट किंवा एका एक झोन असा असतो की बाबा माझ्याकडे कुणीच बघू नका, मी एक हुडी घालते आणि इन्कॉग्निटो मोडमध्ये फिरत राहते, I prefer that. त्यामुळे ते स्विच होत राहतात. सो मे बी जेव्हा मी माझी माझी मला स्पेस हवी असते तेव्हा एक तो म्हटला तसं की कोणी बघूही नका, कोणी अ, कोणाला कळूही देऊ नका. पण अ, नाहीतर मग eventually maybe I hope to create an aura की बाबा any time I go anywhere people might be able to treat me with respect, की एक बाबा एक कुणीतरी चांगलं काम करणारं, चांगली समज असणारं एक व्यक्ती आलेलं आहे, तर let's be good to them, <laughs> असं एक ऑरा क्रिएट करण्याचा प्रयत्न आहे.
आणि याच्यामध्ये मला वाटतं ना तुझं जे स्टायलिंग आहे ना ते पण खूप क्यूट वाटलं मला बघताना. आणि मला कसं झालं की खूप वर्षानंतर ना एक आपलं असतं ना की एक स्टाय फॅशनचं एक असतं की ते सर्कलमध्ये ते परत परत येत राहते, ती फॅशन जाते मधल्या काळामध्ये.
बरोबर, बरोबर.
आणि मला तुझं ते कॉस्ट्युम तो पाहिल्यानंतर असं झालं की तो स्कर्ट, स्कार्फ हे खूप म्हणजे मला वाटतं काही वर्षांपूर्वी हे आलं होतं आणि आता पुन्हा एकदा येतंय. तू साधारण कोणत्या आउटफिट्समध्ये कम्फर्टेबल असतेस जास्त?
कम्फर्टेबल म्हणजे मी साधारण एक टँक टॉप आणि घरची चड्डी असं घालून I am I am just very happy with that. पण अ, थोडासा ट्रेंडी माझा पर्सनल चॉईस क्लोदिंग बाबतीतचा एक कम्फ मला ज्याच्यात कम्फर्टेबल वाटेल ते मी प्रिफर करते.
हां.
मग ते जास्त झगामगा असलं नाही किंवा काहीतरी तुकडं आहे आणि मग सतत हे सावरा ते सावरा असं मला अजिबात आवडत नाही.
हां.
आणि अ, दुर्गाच्या लुक बाबतीत म्हणायचं झालं तर खूप वेगवेगळे अवतार तुम्हाला दिसत राहतील जशी अशी स्टोरी पुढे जाईल तशी. आणि I think the credit goes to our स्टायलिंग गुरु जी सायली आहे, सो तिने सगळे कॉस्ट्युम्स केलेले आहेत. सो खूप कमेंडेबल I guess. म्हणजे चर्चा होते ज्या अर्थी त्या अर्थी तिने खूपच चांगलं आणि व्यवस्थित जस्टिस दिलेला आहे त्या कामाला.
डेफिनेटली. तर अंबर, मला सांग, अ, तू आम्ही बघितलं की ह्याच्यामध्ये तुला फोटोग्राफीची आवड आहे आणि वडील पॉलिटिशियन असून तुला त्यात काहीसा रस नाही आहे, म्हणजे तुझ्या अदर ॲक्टिव्हिटीज ह्याच्यातून आम्हाला जास्त दिसणार आहे.
जास्त.
खऱ्या आयुष्यात तुला काय काय आवडतं ॲक्टिंग व्यतिरिक्त किंवा एक अभिनेता व्यतिरिक्त अंबर काय आहे?
हां, मला खऱ्या आयुष्यात कुकिंग करायला फार आवडतं आणि हॉटेल मॅनेजमेंट झालं असल्यामुळे ती एक साईड आहे माझ्याकडे कुकिंगची.
हम्म.
प्लस स्केचेस काढायला आवडतात, स्केचेस काढतो टाईम मिळेल तेव्हा आणि वाचायला आवडतं. त्यामुळे पुस्तक असतं माझ्याबरोबर सतत एक, त्यामुळे ते आहे.
हम्म. अरे
ॲक्टिंग तर सोडून. <chuckles>
सेटवरती मग आता तुला मजा येणार आहे लंच ब्रेकमध्ये.
अरे तू बिझी असतो इतका, कधी करायला मिळणार?
<laughs>
पण नाही, आता म्हणजे मलाही खूप दिवसांपासून माहिती आहे की तो खूप चांगलं चांगलं अ, बनवू शकतो जेवण. तर मला आता एक उत्सुकता आहे, होपफुली आपण जर त्यांनी जेवू घातलं तर आनंदच आहे, नाही तर कधीतरी आम्ही फोर्स करूच त्याला की
<chuckles> पण
पोस्टरमधला जो तुझा लुक आहे, मुंडावळ्या वगैरे बांधल्यास, आता लग्न होऊ घातलंय, काय शिवानीला काही फोटो बिटो तेव्हा पाठवलेलास किंवा काय तिची काय एक रिॲक्शन आलेली त्याच्यावर काही?
<laughs> माझ्यापेक्षा तीच जास्त एक्साइट होती. "अरे कसा दिसतोय? मला फोटो पाठव, फोटो पाठव." मग एक पाठवला फोटो, "अरे चांगलं चांगलं वाटतंय" वगैरे असं ते हां, असं तिला वाटतंय.
स्वप्नातला राजकुमार.
<chuckles> सो तिला ते आवडला होता हा लूक आणि हे सगळं. त्यामुळे फक्त तिला म्हटलं, "हे असं आपल्या लग्नात नको करायला." <chuckles>
तर रुमानी, मालिकेचं नाव आहे दुर्गा आणि प्रत्येक स्त्रीमध्ये असं म्हणतात की एक दुर्गा दुर्गावतार एक असतो प्रत्येक स्त्रीमध्ये. तुला आजवरच्या अ, सगळ्या तुझ्या जर्नीमध्ये असा कधी काही एखादा घ-, अशी एखादी घटना घडली किंवा एखादा असा काही प्रसंग आला की त्या क्षणी तुझ्यातली ती दुर्गा जागी झाली, तू कणखरपणे, अ, काय म्हणतात, एखादा डिसिजन घेतलास किंवा फेस केलं?
आ, कुठलाही एक इन्सिडेंट असं मला नाही सांगता येणार व्हेरी फ्रँकली, पण तू म्हणतेस तसं की एक अ, प्रत्येकाच्या कुठेतरी आतमध्ये एक दुर्गा दडलेली असते आणि ती पदोपदी तुम्हाला मदत करत असते. तो एक अ, तुमचा सेन्स जागृत ठेवत असते आणि नकळतपणे I think मग आता मुंबईत मी एकटी राहते, इथपासून म्हणजे रोज कम्युट करणं, कुठेतरी जाणं, नवीन लोकांना भेटणं, इथपासून खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण कधी ती तुम्हाला नकळतपणे एनर्जी देऊन जाईल तुम्हाला कळणार नाही. आणि मे बी तो सगळा सिनारिओ झाल्यानंतर तुम्ही जेव्हा परत घरी येता तेव्हा तुम्हाला लक्षात येतं की मी जर नुसती असते तर कदाचित अशी वागले नसते किंवा कदाचित कुठेतरी कमी पडले असते, पण काहीतरी आतमध्ये होतं ज्यांनी मला ती एनर्जी दिली, तो बूस्ट दिला, त्यामुळे मी ती व्यवस्थित मारून नेली ती सिच्युएशन.
क्या बात आहे. खूप छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मी तुम्हाला तुमच्या भूमिकेविषयी किंवा मालिकेविषयी फार नाही विचारलं यासाठी, कारण का बराच वेळ तुम्ही बोललात त्याबद्दल आणि आता मालिका येतेच आहे भेटीला, त्याच्यामुळे मला वाटतं ते बघण्यात आता जास्त मजा आहे.
बरंच झालं. हो. जास्त मजा.
पण तरीसुद्धा जाता जाता एक सगळ्यांना छान अपील करायचं असेल किंवा जर दोन कारणं सांगायची झाली की दुर्गा का पाहायला हवी, तर काय सांगाल?
आ, एक वेगळी गोष्ट आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय, आमचे रायटर आणि प्रोड्युसर, आणि ते म्हणतात तसं की चौकटीमध्ये राहून चौकटी बाहेरची गोष्ट सांगायचा प्रयत्न करतोय. सो ही जर गोष्ट वर्क झाली आणि या गोष्टीला जर चांगला प्रतिसाद मिळाला तर अशा पद्धतीच्या आणखीन गोष्टी अ, टेलिव्हिजन अ, विश्वात येतील आणि जे आपल्या सगळ्यांसाठी चांगलं आहे आणि एक गोष्ट बदलायला कुठेतरी सुरुवात होईल अ, टेलिव्हिजनच्या बाबतीत. सो मला असं वाटतं की ही गोष्ट त्या मनाने हा शो सक्सेसफुल होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
मी एवढंच सांगेन की अ, ही जी गोष्ट आहे ती इन इट्स ओन इतकी सक्षम आहे की ती तुम्हाला हुक्ड इन ठेवील. सो अगदी बोरिंग बोरिंग असं काही नसून अतिशय पेस आणि फास्ट अशी ती गोष्ट आहे. तर तुम्ही फक्त एक चान्स द्या, आम्हालाही एक चान्स द्या आमच्या कॅरेक्टर्सना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, आणि तुम्ही बघायला लागा, तुम्हाला आवडेल.
क्या बात आहे. आणि तुम्ही याआधीच्या तुमच्या मालिकांमधून, तुमच्या कामांमधून प्रेक्षकांचं मन जिंकलंच आहे. So I am damn sure की ह्या मालिकेतून सुद्धा तुम्ही त्याहून जास्त प्रेक्षकांचं मन जिंकाल. Wish you all the very best. Thank you.
Thank you, thank you so much.
Rasika हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.